नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी सेविकांचे चटणी भाकर आंदोलन. मित्रांनो, ही जी काही नवीन अपडेट आहे ही सर्व आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात काय आहे ती. हिवाळी अधिवेशनात मोर्चा काढूनही न्याय मिळत नाही. अधिवेशनात संपातच दुसऱ्याच दिवशी आयटक या कामगार संघटनेतर्फे छुप्या पद्धतीने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानाकडे मोर्चा वळवला. त्यांच्या घरासमोर आंदोलन केले तरीही न्यायाच्या प्रतीक्षेतच असल्यामुळे अंगणवाडी सेविकांसह कर्मचाऱ्यांनी संविधान चौकात गुरुवारी चटणी भाकर खाऊ आंदोलन पुकारले. चौकात प्रत्येक अंगणवाडी सेविकेच्या हाती चटणी भाकरी होती. चटणी भाकरी खाऊन मात्र हक्कासाठी आंदोलनासाठी सज्ज राहू अशा जयघोषाने परिसर दणदणाला. या आंदोलनाचे नेतृत्व आयटकचे महासचिव श्याम काळे आणि जिल्हाध्यक्ष ज्योती यांनी केले. आंदोलन दडपण्यासाठी आयुक्त रुबल अग्रवाल यांनी नुकतेच पत्र काढून बालविकास प्रकल्प अधिकारी पर्यवेक्षिका यांच्याकडून नोटिसा देण्याची तयारी सुरू केली आहे. यामुळे संतप्त झालेल्या सेविकांनी जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत त्यांच्याकडे अंगणवाडीच्या चाव्या देणार नाहीत अशी भूमिका घेण्यात आली. 4 डिसेंबर 2023 पासून राज्यात 2 लाख अंगणवाडी कर्मचारी बेमुदत संपावर गेलेले आहेत. नागपुरातही 2000 अंगणवाडी कर्मचारी संपावर आहेत. मंत्री आदिती तटकरे यांच्याशी चर्चा करण्यात आली, पण तोडगा निघाला नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा केली, मात्र न्याय मिळत नसल्याने आयुक्तांच्या पत्राची होळी करून चटणी भाकरी आंदोलन यावेळी केले. या आंदोलनामध्ये वनिता कापसे, ज्योतिताई आंडरसहारे, उषाताई चारबे, जयश्रीताई चानहादे, प्रीती राहुलकर, शालिनी पुरकर, अनिता गजभिये, वनिता भिवनकर, विद्या गजबे, विशाखा हाडके, स्मिता गजभिये, चंद्रप्रभा राजपूत, करुण साखरे, आशा बोदलखंडे, रेखा कोहाड, विजया कश्यप, कल्पना शेवाळे, लता भड, सुनंदा भगत यांचा यावेळी समावेश होता. चला तर मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती मी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.